तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. तुला राहायला तुला राहायला चिरेबंदी निवास, भक्त येती दर्शनास. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. जाई जुईची ग जाई जुईची ग फुले, गुंफिते मी हार तुरे, हार तुरे घालते मी तुझ्या गळ्याला, भक्त येती दर्शनाला. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. खणा नारळानी खणा नारळानी भरते ओठी, भक्त येती भेटीसाठी. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. मनोभावे ग मनोभावे पूजिते तुला, अंबे ग प्रसन्न हो मला. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास. तुळजापुरामध्ये तुळजापुरामध्ये ग अंबे तुझा वास, भक्त येती दर्शनास.